केरळ वायनाडमध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीच्या मदत कार्यात महाराष्ट्रातील एक महिला लष्करी अधिकारी सध्या चर्चेत आहे. सोशल मीडियावर वाघीण म्हणून लष्करातील major seeta shelake यांचं कौतुक सुरू आहे. पाहुयात नेमकं काय घडलंय.
केरळच्या वायनाडमध्ये दरड कोसळून झालेल्या आपत्तीत आतापर्यंत दोनशेहून अधिक जणांचा जीव गेलाय. या बचाव कार्यात महाराष्ट्रातील एका महिला लष्करी अधिकाऱ्यानं मोलाची भूमिका बजावली आहे. या महिला अधिकाऱ्याचं नाव आहे major seeta shelake. वायनाडमध्ये चुराल्लमाला ते मुंदाकाई या दोन गावांना जोडणारा पूल पावसानं वाहून गेला होता. त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचा लोखंडी पूल हा लष्करानं अवघ्या एकतीस तासात तयार केला. सीता शेळके यांच्या नेतृत्वात हा पूल विक्रमी वेळेत तयार करण्यात आलाय. लष्कर आणि major seeta shelake यांच्या या पुलामुळं मदत कार्यातील अडथळे दूर झाले. तर मूळच्या महाराष्ट्रातील नगरच्या असलेल्या सीता शेळकेंची या कामगिरीमुळं सध्या सोशल मीडियावर चर्चा होते. सीता शेळके यांचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, तर सोशल मीडिया युजर्स त्यांना वाघीण असं म्हणत त्यांचं कौतुक करतायत. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील गाडील गावातील रहिवासी सीता शेळके यांचे आईवडील टाकळी ढोकेश्वर या गावात राहतात. सीता यांचे वडील अशोक शेळके हे तालुक्यातील नामवंत वकील, तर सीता यांना तीन बहिणी आहेत. चेन्नई ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी म्हणजेच ओ टी ए मधून सीता यांचं प्रशिक्षण पूर्ण. ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीत शॉर्ट सर्व्हिस कमिशन म्हणजेच एस एस सी अधिकाऱ्यांना प्रशिक्षण. लष्कराच्या मद्रास अभियांत्रिकी गटातील म्हणजेच एम ई जी मधील सत्तर सदस्यीय संघातील एकमेव महिला अधिकारी म्हणजे सीता शेळके. लष्करातील महिलांच्या उत्तुंग कामगिरीची चर्चाही या निमित्तानं आता सुरू झाली आहे.
major seeta shelake यांच्या नेतृत्वाखाली तब्बल सत्तर जवानांनी एकतीस तास अहोरात्र त्या ठिकाणी मेहनत करून एकशे नव्वद फुटाचा बेली ब्रिज वायनाडमध्ये त्या ठिकाणी तयार केला. या ब्रिजमुळं नक्कीच रेस्क्यू अँड रिलीफ मिशनमध्ये अत्यंत महत्त्वाची याची भूमिका त्या ठिकाणी राहिलेली आहे. आणि मुळातच मद्रास सेपर रेजिमेंट जो इंजिनिअरिंग रेजिमेंटचा भाग आहे याचा वेळोवेळी महत्त्वाचा रोल डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये राहिलेला आहे. या इंजिनिअरिंग रेजिमेंटच्या माध्यमातून कधी एक प्रकारचे माइन फील्ड डिफ्यूज करण्यासाठी यांचा महत्त्वाचा रोल असतो, तर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये पूर परिस्थितीमध्ये सिव्हिलियन लोकांना वाचवणं असो किंवा युद्धभूमीवर सरळ सरळ दुश्मनांशी दोन हात काम करण्याचं एक प्रकारचं कार्य या इंजिनिअरिंग रेजिमेंटच्या जवानाद्वारे केलं जातं. वॉन्डर वुमन major seeta shelake यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं अहोरात्र काम करून हा जो ब्रिज बांधला तो नक्कीच संपूर्ण देशासाठी एक गौरवाची बाब आहे.
सीता शेळके ज्या मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपच्या सदस्य आहेत त्याला मद्रास टॉपर्स या नावानंही ओळखलं जातं. नैसर्गिक आपत्तीत महत्त्वपूर्ण कामगिरी अशीच या ग्रुपची ओळख आहे. तर बेली ब्रिजचं बांधकामही विक्रमी एकतीस तासात एकोणीस स्टील पॅनल वापरून उभारण्यात आलंय. सीता शेळके यांनी मात्र या कार्याचं श्रेय लष्कराला दिलंय. सैन्यातील सहकाऱ्यांच्या धाडसाच्या जोरावरच हे काम पूर्ण करू शकलो अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. केवळ महिला नाही तर एक सैनिक आहे या major seeta shelake यांच्या प्रतिक्रियेनं त्यांनी देशाच्या तरुणींपुढं नवा आदर्श निर्माण केल्याचं मानलं जातंय. Bureau report, Pudhari news.